राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब.
आपल्या सर्वांचे आदरणीय नेते आणि देशातील इंडिया आघाडीचे भक्कम आधार म्हणून आज देश ज्यांच्याकडे पाहतोय ते आदरणीय शरद पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे नेते माननीय बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम, शिवसेनेचे नेते सचिन अहिर, आमदार संजय जगताप, अशोक पवार, रोहित पवार, ज्यांच्या अर्ज भरण्याच्या या सोहळ्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सगळे हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, त्या आपल्या लाडक्या खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार अमोल कोल्हे आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार ज्यांनी मागच्या विधानसभेत चमत्कार करून दाखवलेला आहे आणि तो चमत्कार या पुणे शहरात जे करतील असे आपले लाडके उमेदवार धंगेकर साहेब, जयदेव गायकवाडजी, विजयराव कोलते, सुषमाताई अंधारे, महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे, युवकांचे अध्यक्ष मेहबूब शेख, सक्षणाताई सलगर, जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ शेवाळेजी, शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष प्रशांत जगताप, अंकुश काकडे, गजानन थरगुडे, शिवसेनेचे माननीय संजयराव मोरे, धनंजय भीमकर, सुदर्शन जगदाळे, यशवंत गोसावी, महेश तपासे, रविकांत वरपे, अरविंद शिंदे, आप्पासाहेब कड, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे आपण सगळे पुणे जिल्ह्यातून, खास करून शिरूर लोकसभा मतदारसंघातून आणि बारामती लोकसभा मतदारसंघातून आणि पुणे शहर लोकसभा मतदारसंघातून उपस्थित असणारे आपण सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या तिन्ही उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे.
पोलिसांची हुज्जत घालू नका आत येण्यासाठी, आत पण गर्दी आहे. पोलिसांची हुज्जत घालू नका आणि जरा शांत राहा, म्हणजे तुम्हाला ज्या उद्देशासाठी आलाय तो तुमचा उद्देश सफल होईल. आपण सगळ्यांनी आज आपल्या महाविकास आघाडीच्या वतीने तिन्ही अर्ज भरलेले आहेत आणि तिन्ही आपले येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीतले उमेदवार या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आज अर्ज भरून उमेदवार झालेले आहेत. आपल्या तिन्ही उमेदवारांचं वेगळं वैशिष्ट्य आहे. स्वाभिमानीपणा आपल्या व्यक्तिगत जीवनात, सार्वजनिक जीवनात दाखवण्याचं काम या तिन्ही उमेदवारांनी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा महाविकास आघाडीतले आमचे इतर सहकारी शेतकरी कामगार पक्ष, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पार्टी आणि आमचे इतर सर्व घटक पक्ष या सर्वांनी एकत्रितपणाने महाविकास आघाडीचे उमेदवार महाराष्ट्रात दिलेले आहेत. आज महाराष्ट्रातलं चित्र जर बघितलं, तुम्ही कुठे निघाला? ज्यांचा ज्यांचा प्रचार करायचा तेच जर पुढे बसले तर कसा प्रचार करणार? पण व्यासपीठ लहान आहे, पोलिसांनी आम्हाला जरा छोट्या जागेची व्यवस्था केलेली आहे. पदोपदी अन्याय हा पोलीस अधिकाऱ्यांना सांगणं आवश्यक आहे की जरा मोठ्या रस्त्यावर जागा दिली असती तर बरं झालं असतं. तीन पक्षाचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत आणि इथं आता बसायला जागा नाही. पोलिसांचा दृष्टिकोन कसा अन्यायकारक आहे हे या निमित्तानं तुम्ही सिद्ध केलेलं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, दिवस बदलत असतात एवढंच लक्षात ठेवा.
आज आपल्या सर्वांना नुसत्या पुण्यापुरतं नाही तर संपूर्ण भारत देशात लोकांना सत्तेत असणाऱ्या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांच्या विरोधात तुम्ही येऊन भाषण करा, नाहीतर मी खाली बसतो. या देशामध्ये जनतेनं आपलं मत निश्चित केलेलं आहे आणि देशभर इंडिया आघाडीला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. काल परवा भंडारा गोंदियामध्ये राहुल गांधींची सभा झाली, त्या सभेला भर उन्हात उत्तम प्रतिसाद होता. आमच्या विरोधी भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकायला लागली आहे आणि म्हणून त्यांना उमेदवार निश्चित करता येत नाहीत. आहे ते उमेदवार बदलण्याचं धोरण मनात ठेवून काही ठिकाणी काम चालू आहे आणि काही उमेदवार तर आज सकाळी ठरलेले आहेत. म्हणजे उमेदवार ठरवत असताना देखील आता आत्मविश्वास महायुतीच्या बाजूला दिसत नाही. जे उमेदवार उभा करतोय त्याच्या मागे माणसं नाहीत हा अनुभव आल्यानंतर उमेदवार बदलण्याचा विचार देखील काही ठिकाणी होतोय. आणि म्हणून आज आपणा सर्वांच्या समोर इंडिया आघाडीच्या महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही सगळे ही विनंती करायला आलोय की या देशातली महागाई, या देशातली बेकारी, या देशातली अन्याय पद्धतीने सगळ्या एजन्सीज वापरण्याची व्यवस्था, या देशातल्या सामान्य माणसाकडून GSTच्या माध्यमातून कर घेण्यात आलेली व्यवस्था ही सगळी जर बदलायची असेल तर आपल्याला पुन्हा एकदा लोकांचं राज्य, आपल्या सगळ्या इंडियाचं महाविकास आघाडीचं राज्य देशात आणि राज्यात आणावं लागेल. धंगेकर आमचे उमेदवार होते मागच्या विधानसभेला. धंगेकरांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात चमत्कार घडवला आणि पुणे शहरात काँग्रेसची सीट आमची त्यावेळी पोटनिवडणुकीत निवडून आली. आज धंगेकरांना पुन्हा लोकसभेला उभा करण्यात आलेला आहे आणि मला खात्री आहे की जसं पुण्यामध्ये एक विधानसभा तुम्ही काढली तशी पुणे जिल्ह्यात आणि पूर्ण देशामध्ये धंगेकर तुम्ही दंगा केल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना योग्य जागा दाखवणार आणि सामान्य माणसाला पुणे शहरात महागाईवर मत द्यायचं असेल, महागाईच्या विरोधात, बेकारीच्या विरोधात मत द्यायचं असेल, लॉ अँड ऑर्डरच्या विरोधात मत द्यायचं असेल, कोयता गँगच्या विरोधात मत द्यायचं असेल तर त्यांनी तुम्हालाच मत दिलं पाहिजे अशी पुणेकरांना आम्हा सगळ्यांची विनंती आहे. आमचे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मागच्या 5 वर्ष शिरूर, आंबेगाव या सगळ्या परिसराचं अतिशय प्रभावीपणानं नेतृत्व केलं. अमोल कोल्हेंची लोकसभेतली भाषणं काढून बघा, देशातल्या सर्व प्रश्नांच्या विषयी बोलणारा आमचा उमेदवार आहे. या देशातल्या संसदेमध्ये संसद रत्न त्यांना मिळालं, आमच्या सुप्रियाताईंना मिळालं. तर संसद रत्न हा पुरस्कार हा किती कमी महत्वाचा आहे हे सांगण्यात आमच्या विरोधकांची ताकद जायला लागली. अब्दुल कलाम राष्ट्रपती होते त्यावेळी त्यांनी ते चेन्नईच्या भागातले म्हणून चेन्नईच्या एका अतिशय प्रतिष्ठित संस्थेला त्यांनी सांगितलं की तुम्ही देशातल्या संसदेत संसद रत्न निवडण्याची व्यवस्था करा आणि चांगल्या उत्तम कामगिरी करणाऱ्या खासदाराच्या पाठीवर आपण थाप टाकली पाहिजे, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. संसदेतल्या कामाचा दर्जा उंचावायचा असेल तर संसद रत्न ही व्यवस्था अस्तित्वात आली पाहिजे. आमच्या अब्दुल कलाम यांनी जी भूमिका घेतली त्यातून ती मद्रासी संस्था काम करायला लागली, पण ते निवडत नाहीत संसद रत्न. संसद रत्न निवडतात देशाच्या भारत सरकारमधल्या संसदीय कार्य खात्याचे मंत्री आणि काही प्रमुख संसदेतली लोक बसून संसद रत्न निवडतात. मद्रासी त्या संस्थेचे अध्यक्ष निवडत नाहीत आणि पैसे घेऊन कोणालाही संसद रत्न मिळत नाही, हे पहिल्यांदा सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्यामुळं संसदेत कधी गेले नाहीत त्यांनी संसद रत्नाची पण मापं काढणं हे त्यांना शोभत नाही, हे आपल्या सगळ्यांच्या वतीनं माझी त्यांना विनंती आहे. आता काय आहे, अलीकडं बॅलन्स जायला लागलाय, जसं दिवस बिघडायला लागले, समोरचा प्रतिसाद दिसायला लागलाय, परंतु त्यामुळं आता अगदी द्रौपदीपर्यंत आम्ही पोचायला लागलोय. त्यामुळं थोडासा आमचा बॅलन्स जातोय. पण महाराष्ट्रात माझी पुणे जिल्ह्यातल्या सदसद विवेकबुद्धीवर पूर्ण विश्वास आहे. सुप्रियाताईंनी ठामपणाने लोकसभेत काम केलंय, पण या संघर्षात वडिलांच्या बरोबर ठामपणाने सुप्रियाताई उभ्या राहिल्या. उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला त्यांचं कौतुक आहे. सुप्रियाताईंनी जो बाणेदारपणा दाखवला, सुप्रियाताईंनी जी स्पष्टपणाने आपली भूमिका मांडली, सुप्रियाताईंनी जेवढं कर्तव्य होतं तेवढं केल्यानंतर ज्यावेळी युद्ध तयार झालं त्यावेळी सुप्रियाताई रणांगणात ज्यावेळी फिरायला लागल्या आणि उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या समोर आल्या, त्यावेळी सगळ्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सामान्य माणसं आज सुप्रियाताई आणि पवार साहेबांच्या मागे झुकलेली आहेत. हे आमचा सगळ्यांचा अनुभव आहे.
त्यामुळे आज 3 अर्ज भरलेले आहेत, हे विजयी अर्ज आहेत. हे तिन्ही आमचे खासदार लोकसभेत जाणार ही माझ्या मनात शंका नाही. बरीच भाषणं होणार आहेत, बोलण्यासारखं अनेक आहे. आपण तिन्ही खासदारांनी संधी दिली तर माझ्यासारखा लहान कार्यकर्ता तुमच्या प्रचाराला येऊ शकतो, येऊ इच्छितो. त्यावेळी जरूर मी आपल्या सर्वांना भाषणात हे करेन. जाताना एकच सांगतो, या देशात GSTच्या नावाखाली तुमची सगळ्यांची लूट चाललेली आहे. पुणेकरांना आणि पुणे जिल्ह्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांना सांगा की 18% GST आपल्या घरातनं जातो. तुम्हाला 50,000 रुपयाचा खर्च तुम्ही घर चालवायला करत असाल तर 9,000 रुपये हे केंद्र आणि राज्य सरकारला GST म्हणून कर जातो. तुमच्या चपलेवर कर आहे, तुमच्या कपड्यावर कर आहे, तुमच्या अन्नधान्यावर कर आहे. या देशामध्ये काँग्रेस प्रणित पवार साहेबांच्या प्रमुख पदाखाली मनमोहन सिंगांचं नेतृत्वाखालचं सरकार होतं, वॅट होता, पण चपलेवर कर नव्हता, कपड्यावर कर नव्हता, अन्नधान्यावर कर नव्हता. जे जे गरिबांच्यासाठी वापरलं जातात त्याच्यावर कर मुक्त ठेवायचं, ही भूमिका काँग्रेस राजवटीपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि काँग्रेसच्या नेत्यांनी ठरवलेली आहे. आणि म्हणून आज GSTनं जी लूट चाललेली आहे त्या लुटीमध्ये आपण सगळ्यांनी अभ्यास करा. पेट्रोल 105 लिटरवर, डिझेल वाढलंय, गॅस वाढला, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाठच आहेत. पण GSTने एक नवी लूट तुमची केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड, म्हणजे या देशातल्या मोठ्या कंपन्यांच्याकडून खंडणीच्या नावाखाली खंडणीसारख्या पैसे काढण्याचा उद्योग, 10,000 कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे या सगळ्या कंपन्यांकडून काढण्याचा उद्योग झाला. आणि म्हणून देशात लक्षात आलेल्या लोकांना की खरे कोण आणि खोटे कोण, जो जो या देशात भ्रष्टाचारी आहे तो सगळा पक्षात घेण्याचं काम ज्या पक्षाने केलं त्या पक्षावर या देशातल्या जनतेचा आता राग आहे. आणि म्हणून या देशात कुणीही कुठलाही गुन्हा करा आणि पक्षात प्रवेश त्या घ्या अशी परिस्थिती झालेली आहे. यामुळं या देशात भारतीय जनता पक्षाची लोकप्रियता प्रचंड खाली घसरलेली आहे. आणि मला खात्री आहे की उद्या इंडिया आघाडीचंच सरकार दिल्लीमध्ये येईल, महाराष्ट्रात येईल. त्यासाठी तुम्हा सर्वांना पुढचे काही दिवस ताकदीनं काम करा, घराघरापर्यंत जाऊन काम करा आणि आपल्या मतदाराला समजावून सांगा की त्यांच्या खिशातनं किती पैसे जातात आणि किती मोठा खिसा कापला जातोय. धन्यवाद.
मी मोहनदादा जोशी यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं.
मान्य सत्यजितजी शेरकर यांनी मंचावर यायचे माझी विनंती आहे. सत्यजितजी.